मित्रांनो, फार वर्षापूर्वी माझा एक विद्यार्थी भर पावसात माझ्याकडे आला आणि मला म्हणाला,
ओळखलं का सर मला? सर, ओळखलं का सर मला? पावसात आलं कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी.
तो क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून,
गंगा माई पाहुणे आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशिनी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी मात्र ठेवले. कारभारणीला घेऊन संगे, सर पडकी भिंत बांधतोय, चिखल गाळ काढतोय.
खिशाकडे हात जातात.
पैसे नको सर, पैसे नको, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा सर, फक्त लढ म्हणा.
काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस.
येतो सर.